पिक्चर, पंक्चर, अंटार्क्टिका, आर्टिक, कवटीर, जखम, जखमी, उत्सव, उत्वार, स्मरण, यांच्या, आमच्या, किग्गी, पिकिका, कन्निका, फ्रान्स, कच्चा, बच्चा, बच्च्या, सच्चा, सच्च्या, कच्च्या, किटवौर, किटवेर, रिप्लीज, ध्येय, धैकस, किक्यौय, वाग्य, वाक्ये, भाग्य, योग्य, स्क्वेअर, रेक्टँगल, वाक्य, कव्वे, मध्ये, अद्वितीय, लक्षद्वीप, लज्जा, लज्या, वर्त्स्य, दुरक, मूलध्वनी, किग्विन, किद्विन, किज्वारी, किद्विनी, मुद्वनीर, मूलध्वनी, समक्वार, सनफ्लावर, शूफ्लावर, रिप्लीज, किफ्लेक, पिफ्लीद, किटवैर, किक्लेश, कलेक्शन, उद्दार, उद उब्धार, उद्भवू, लोक्षशन, किप्लीट. उद्ध्वस्त, क्योटो, उद्ध्वस्त, प्रतिद्वंदी, याद्वारा, याद्वारे, विद्वान, बरद्वान, महाद्वारका, किद्वारा, किद्वद्वी, खिद्वाल, पिद्विली, किद्वुली, खिद्वेद्वी, लक्षद्वीप, किवद्वीप, अद्वितीय, द्व अक्षराच्या मध्ये येतो. किद्वुली, खिद्वेद्वी, लक्षद्वीप, किद्वीप. जेव्हा द्व अक्षराच्या मध्ये येतो तेव्हा अगोदर द चा उच्चार करायचा आणि नंतर व चा उच्चार करायचा. जसंच खिद्वेद्वी, लक्षद्वीप. जास्वंद, कसवीत, पिस्वाक, पिस्वेल, अस्वस्थ, अस्वल, अस्तित्वात, अस्तित्व, आस्वादात, कर्तृत्वा, तत्व, चिन्मयी, सन्मान, अवस्थेत, अस्थिर, हेडक्वार्टर, महत्त्व, महत्त्व, खलसेचा, यशस्वी, प्रैढी, वल्कनाइज्ड, हवय, फार्म्स, दूरध्वनी, शेप्ट, शेप, स्पष्ट, विच्छा, पाश्चिती, कित्ती, ज्येष्ठ, जेक, कीजे, भट्टी.
पुठ्ठ्या, पुढ्ढ्या, हृदय, रिझर्व, रिव्ह्यू, गव्हर्नर, व्ह्यू, कक्योर, ग्योर, मतख्वेकर, साकलकी, ह्यू, किवन, उलवाप, प्युलाक, उलीद, सौ सौलादो, क्युटीर, क्यूट, प्युरी, ल्यूक, पिख्यूर, पिप्यू, पेक, पेक, व्यूक. वचे जोडशब्द वाचत असताना वचा अगोदर उच्चार करावा, नंतर दुसऱ्या आलेल्या शब्दाचा उच्चार करावा. शपलेन, चार्ल्स, चार्म्स, अस्वच्छता, वर्चस्वाला, धक्सखा, कैकद, ज्येष्ठ, सकवोक, स्वेच्छेने, स्मृतिभ्रंश, सानिध्यात, मत्स्य, मत्स्येद्द, स्तब्ध, इच्छी, इच्छुक, इन्क्वायर, का इक्वेडोर, व्हिसलब्लोअर, मुत्सद्या. वचे जोडशब्द वाचत असताना जर व अगोदर असेल तर अगोदर वचा उच्चार करावा, जर व नंतर असेल तर वचा उच्चार नंतर करावा. मुख्यत्वे, पुदुच्चेरी, डिझानरप्ले, सदस्यत्वे, सकलीकार, स्कली, सकवेकर, प्रजासत्ताक, धक्सखा, कौ क्रौर्य, अनुच्छेद, कच्छ, जथ्था, मत्स्येद्द, स्वायत्त, तटस्था, इयत्ता, ध्येये, परस्पर, वर्चस्वात, खक्सा, पुरातत्वज्ञ, तंत्रज्ञान, तंत्रज्ञ, शास्त्रज्ञ, राजनीतज्ञ, वृद्धत्व, वृद्धत्वा, निधित्व, पुरात्व, स्त्रीत्व, पुरुषत्व, महत्वा, खानक्वान, कोकवी, कलिक्वी, खककली, मघनिकर, कखला, कखाकली, सदस्यत्व, तटस्थ, लास्ट. अशा जोड शब्दांचे उच्चार तुम्हाला हवे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.